बोर आणि चॅडविक यांचा अणूच्या अंतरंगात डोकावण्याचा प्रयत्न. A peep into the atom by Bohr and Chadwick. विज्ञानामध्ये शोध लावणं म्हणजे एखाद्या रहस्यमय कोड्याची उकल करण्यासारखं आहे. अणू म्हणजे ॲटम पदार्थाचं सगळ्यात लहान रूप आहे. अणू म्हणजे काय आणि त्याच्या आतील रचना कशी आहे? या शोधाचा प्रवास एखाद्या आव्हानात्मक कोड्यापेक्षाही कमी नव्हता. असं कोडं जे खूप वैज्ञानिकांनी एकत्र मिळून सोडवलं. या वैज्ञानिकांपैकी एक होते नील्स बोर. त्यांनी सांगितलं की अणूच्या आत इलेक्ट्रॉन्ससाठी निश्चित कक्षा किंवा पातळ्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, त्यांना हे कसं कळलं असेल? हे आहे रुदरफोर्डचे केंद्रकीय मॉडेल, सौरमालेसारखं. केंद्रकाच्या आत धनप्रभारित प्रोटॉन आणि त्याच्या चोहो बाजूंनी फिरणारे इलेक्ट्रॉन. पण मग एक प्रश्न उभा राहिला, जर इलेक्ट्रॉन केंद्रकाच्या चोहो बाजूंनी सतत फिरत असतील तर त्यांच्यात त्वरण म्हणजे ॲक्सेलरेशन निर्माण होईल. त्वरणामुळे ऊर्जेचं विकिरण म्हणजे रेडिएशन होईल आणि असं झाल्यामुळे इलेक्ट्रॉनची ऊर्जा कमी कमी होत जाईल. अखेर ते केंद्रकाकडे खेचले जात त्यामध्येच विलीन होतील. असं झालं असतं तर अणू अस्थिर राहिला असता. पण अणू तर स्थिर आहे. याचा अर्थ रुदरफोर्डचं मॉडेल चुकीचं होतं का? नाही, पण यामध्ये काही सुधारणांची गरज नक्कीच होती. सुधारणांचं काम नील्स बोरने केलं. त्यांनी काही नियम मांडले. अणूच्या आत इलेक्ट्रॉन फक्त ठराविक कक्षेतच म्हणजे ऑर्बिटल्समध्येच फिरू शकतात, अधेमध्ये असे कुठेही नाही. या कक्षांना ऊर्जा पातळी म्हणजे एनर्जी लेव्हल सुद्धा म्हणतात. इलेक्ट्रॉन जेव्हा आपल्या ठराविक कक्षेमध्ये फिरतात तेव्हा ऊर्जेचं विकिरण होत नाही. इलेक्ट्रॉन जेव्हा एका कक्षेतून दुसऱ्या कक्षेमध्ये जातात तेव्हाच त्यांची ऊर्जा कमी होते किंवा वाढते, अन्यथा नाही. बोरचे हे काही नियम बरोबर मानले गेले, कारण यामुळे रुदरफोर्डच्या मॉडेलवर उभ्या राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि अणू स्थिर का आहे हे कोडं सुटलं. इलेक्ट्रॉन ज्या ठराविक कक्षा किंवा ऊर्जा पातळीमध्ये फिरतात त्यांना नावं दिली गेली. केंद्रकाच्या जवळच्या कक्षेला के, मग एल, एम, एन इत्यादी. आकड्यांमध्ये एक, दोन, तीन, चार. सन एकोणीसशे बावीस मध्ये नील्स बोरला अणुसंरचनेच्या शोधामध्ये योगदानाबद्दल नोबेल पुरस्कार सुद्धा मिळाला. पण अणूचं हे कोडं इथेच संपलं नाही.
एकोणीसशे बत्तीसमध्ये जेम्स चॅडविकने न्यूट्रॉनचा शोध लावला, जो केंद्रकामध्ये प्रोटॉनच्या सोबत असतो. त्यांना असं दिसून आलं की न्यूट्रॉनचं वस्तुमान जवळपास प्रोटॉनच्या वस्तुमानाइतकंच असतं, पण त्यावर कोणताही प्रभार नसतो. म्हणजे न्यूट्रॉन एक उदासीन न्यूट्रल कण आहे. आता अणूचं संपूर्ण चित्र आपल्यासमोर आहे. एक केंद्रक ज्यामध्ये असतात धनप्रभारित प्रोटॉन आणि उदासीन न्यूट्रॉन. केंद्रकाच्या भोवती ठराविक कक्षांमध्ये फिरणारे ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन्स. बोर आणि चॅडविकच्या शोधानंतर अणुसंरचनेच्या शोधाचा प्रवास काहीसा असा दिसतो. आता तुमच्यासाठी काम. कक्षांमध्ये इलेक्ट्रॉनचं वितरण कसं होतं आणि उपअणुकणांचा शोध इथेच थांबला का, हे शोधा.